आयुष्यभर आम्ही सुख शोधत असतोय पण मिळत नाही. पैशाच्या पाठीमागं पिळून सुख मिळणार आहे का हो? कधीच मिळणार नाही. मग सुख आम्हाला कशात मिळणार आहे? एक श्रीमंत व्यक्ती होता मुंबईचा, गडगंज प्रॉपर्टी होती, दोन अडीच कोटीचा बंगला असेल. इतका श्रीमंत होता, इतका श्रीमंत होता, भरपूर गडगंज पैसा आहे, पण त्याला सुखाची झोप लागत नव्हती हो, सुखाची झोप लागत नव्हती. पण तो एका डॉक्टर साहेबाकडे गेला आणि डॉक्टर साहेबाला म्हणला, डॉक्टर साहेब मला सुखाची झोप येत नाही, मग झोप येण्याकरता काहीतरी सांगा ना उपाय म्हटले. डॉक्टर साहेब म्हणले सुखाची झोप येत नाही ना, मग झोप येण्याकरता गोळ्या घ्यावा लागणार, दुसरा काय पर्याय म्हटले. तो व्यक्ती म्हणला, डॉक्टर साहेब दररोज कशा गोळ्या घेणार? दररोज जर गोळ्या घेतल्या तर आपल्या किडन्या खराब होतील. म्हटलं दररोज कशा गोळ्या घेणार आहे? डॉक्टर साहेब म्हणले दुसरा पर्याय नाही. दुसरा पर्याय आहे त्याला, आता जे बाटलीवाल्यांनाच माहिती, पिल्याशिवाय झोप येत नाही त्यांनाच माहिती. डॉक्टर साहेब म्हणले गोळ्या घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तो व्यक्ती म्हणला, डॉक्टर साहेब दुसरा उपाय नाही का? डॉक्टर साहेब म्हणले काहीच नाही. डॉक्टर साहेबाकडून निघाला आणि घरी निघाला. रस्त्याने त्याला एक साधू महात्मा भेटले आणि साधू महात्मा भेटल्याबरोबर त्याला बरं वाटलंय. त्यानं साधू महात्म्याचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याबरोबर साधू महात्म्याला म्हणला, साधू महाराज मला सुखाची झोप लागत नाही हो, झोप येण्याकरता काहीतरी उपाय सांगा ना. आणि त्यावेळेस विठाल विठाल साधू महाराजांना तो व्यक्ती म्हणला, साधू महाराज मला सुखाची झोप लागत नाही, झोप लागण्याकरता काहीतरी सांगा ना उपाय. साधू महाराज म्हणले सोपा उपाय. तो म्हणला काय? सगळ्यात सोपा उपाय म्हणले, ज्याला सुखाची झोप लागते ना म्हणले त्याचा शर्ट घालून झोपायचं, झोप लागेल म्हणे तुला. याला तो म्हटलं सोपा उपाय, ज्याला सुखाची झोप लागते त्याचा शर्ट घालून जर आपण झोपलो तर आपल्याला सुखाची झोप लागेल. तो म्हटलं चांगली गोष्ट आहे का? म्हटलं काहीच टेन्शन नाही. त्याने विचार केला का डॉक्टर साहेबाला सुखाची झोप लागत असं म्हणे आपण डॉक्टर साहेबाकडे जाऊ. पुन्हा डॉक्टर साहेबाकडे गेला आणि डॉक्टर साहेबाला म्हणला, डॉक्टर साहेब तुमचा एक शर्ट द्या म्हणले मला. डॉक्टर साहेब म्हणले कशा करता? तो म्हणे नाही, मला एका साधूनं सांगितलं ज्याला सुखाची झोप लागते ना त्याचा शर्ट घालून झोपायचे म्हटले म्हणजे सुखाची झोप लागते म्हणे. डॉक्टर साहेब म्हणले तुला कोण म्हटलं मला सुखाची झोप लागते? तो म्हणे तुम्हालाही झोप येत नाही का? अरे डॉक्टर म्हणे सहा महिने झाले तशी मलाही झोप येत नाही ना. तो म्हणे तुम्हाला काय झालं नाही झोप यायला, कसं काय येईल म्हणले? एक कोटीचं हॉस्पिटल बांधून ठेवलंय नाही का, प्रत्येक महिन्याला त्याचा हप्ता असतोय, मग पेशंट आले म्हणजे गरज नसताना सलाईन लावा लागतंय नाही का, गरज नसताना सिजरिंग करावी लागती, कारण तो झोप कसा येऊन देईल हो. आणि तिनं जो कमवतो ना त्याला झोप नाही येऊ देत जगाचा मालक. डॉक्टर साहेब म्हणले मला सुद्धा झोप येत नाही ना.
सगळे डॉक्टर असे असं नका म्हणू बरं का, याच्यातील जवळजवळ नव्वद टक्के डॉक्टर चांगले, पण दहा टक्के मात्र विचित्र लोक आहे. म्हणून तो म्हणला, डॉक्टर म्हणला मला सुद्धा झोप येत नाही. तो व्यक्ती म्हणला असं करा डॉक्टर साहेब, माझ्याबरोबर चला तुम्ही, आपण ज्याला सुखाची झोप येते त्याला शोधू. असं करता करता नंतर एका इंजिनियरकडे गेले. इंजिनियरला म्हणले मा तुमचे दोन शर्ट द्या आम्हाला दोघांना घालल्या करता. तो इंजिनियर म्हणे अहो मला सुद्धा तरी कुठं झोप येते, मला सुद्धा सुखाची झोप लागत नाही. असं करता करता ते पाच सहा जणांकडे गेले, असं करता दहा जणांकडे गेले, पण कोणाही सुखाची झोप येत नव्हती. आणि ते दहाची दहा लोक ज्याला सुखाची झोप लागते ना त्याला शोधायला निघाले. एका खेड्यामध्ये जात असताना रस्त्याच्या कडाला एक शेतकऱ्याने आंब्याच्या झाडाखाली आपलं आऊत सोडलेलं होतं. आणि आऊत सोडल्याबरोबर त्या शेतकऱ्याने काय केलं होतं, बायकोने दोन बाजरीचे भाकरी दिलेले होते, मिरची होती, चटणी होती, लोणचं होतं. आऊत हाकून थकला आणि दोन भाकरी दाबून आणल्या त्या आऊतकऱ्याने आणि निवांत त्या आंब्याच्या झाडाखाली झोपी गेला होता. ते बी उघडा भंब होऊन झोपला होता. रस्त्याने जात असणारे या दहा जणांनी बघितलं त्या शेतकऱ्याला आणि त्यांनी बघितल्यावर ते म्हणलं अरे झोप येणारा सापडला गडे म्हणले आपल्याला. यांनी गाड्या रस्त्यावरती उभे केल्या आणि त्याच्याकडे पळतच सुटले, त्याच्यापर्यंत गेले, त्याला झोपेतून बळजबरी उठवलं. तो म्हणला अरे मला कशा करता उठवतात? ते म्हणले उठ उठ उठ, बळजबरी त्याला उठवलं त्यांनी. आणि उठवल्याबरोबर तो उठला आणि त्याला म्हटलं का रे तुला दिवसा झोपल्यावरती रात्री झोप येते का? तो म्हणे मग येते ना, कारण आत्ताही आऊत हाकलंय, दोन भाकरी बाजरीच्या दाबून आणल्या, संध्याकाळी पुन्हा आऊत सोडायचं, घरी गेल्यावरती बैलाला चारा टाकायचा आणि संध्याकाळी पत्नीनं गरम गरम केलेला स्वयंपाक असतो, मंदिरामध्ये जायचं, दर्शन घेऊन यायचं भगवंताचं, आणि आल्याबरोबर गरम गरम दोन भाकरी दाबून आणायचे, निवांत झोपायचे. म्हटलं डायरेक्ट सकाळीच उठायचं. तो म्हणला आपलं असंच आहे. हे त्याला म्हणले एक काम करणार आहे. काय? हे त्याला म्हटलं तुझे दहा शर्ट आम्हाला घालायला दे ना, तुझे दहा शर्ट आम्हाला दहा जणाला घालायला दे, म्हणजे आम्हालाही सुखाची झोप लागेल. तो म्हणे वेडे झाले का रे, काल नांगराला गुतून शर्ट फाटलाय, अजून माझ्या अंगात शर्ट नाही म्हणले. म्हणजे भगवंत किती सुंदर वागला हो. ज्याच्याकडे ढिगाण आहे त्याला झोप लागत नाही, आणि ज्याच्याकडे एक शर्ट सुद्धा घालायला नाही तो पडल्याबरोबर झोपी जातोय. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना आम्ही सुखाच्या पाठीमागे पळून आम्हाला सुख मिळणार नाही. आम्ही माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे ज्ञानेश्वरीचं जर वाचन केलं, जगद्गुरु तुकोबारायचं जर वाचन, गाथ्याचं जर आम्ही जीवनामध्ये वाचन केलं ना, आम्हाला सुख नक्की मिळणार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.